आज आपण आलेलो आहे अशा ठिकाणी जिथं दगडातही इतिहास जिवंत आहे, जिथं प्रत्येक कोपरा आपल्याला एका अज्ञात वैभवशाली युगाची गोष्ट सांगतो. आपण आलो आहोत कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा हालसी नगरीत, जी एकेकाळची शक्तिशाली कदंब साम्राज्याची राजधानी होती. हालसी हे गाव कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील एक अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले ठिकाण आहे. इतिहासाच्या दृष्टीने या गावाला दक्षिण काशी किंवा दुसरी काशी असे देखील मानले जाते. हालसीचे जुने नाव पलासिका. प्राचीन शिलालेखांमध्ये त्याचा याच नावाने उल्लेख आढळतो. हे गाव बेळगाव शहरापासून साधारणतः 40 ते 45 किलोमीटर अंतरावर असून Khanapur तालुक्यात वसलेले आहे. प्राचीन काळात पलसिका म्हणून ओळखले जाणारे हे शहर 4थ्या शतकातील कदंब राजवटीचे केंद्रस्थान होते. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं आणि इतिहासाची गौरवशाली पाने स्वतःत सामावून घेतलेलं एक प्राचीन गाव म्हणजे पलसिका, ज्याला आपण आज हालसी म्हणून ओळखतो. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यात वसलेलं हे गाव एकेकाळी पराक्रमी अशा कदंब राजवंशाची वैभवशाली राजधानी होती. हालसीच्या मुख्य वस्तीपासून 5 किलोमीटर अंतरावर दाट झाडी आणि आंब्याच्या आमराईतून एक वाट आपल्याला घेऊन जाते ते एका अलौकिक शांततेकडे, जिथे गर्द झाडीच्या सावलीत आणि खडकाळ पठारांच्या एकांतात वसलेलं आहे रामलिंगेश्वर मंदिर. या परिसराची पवित्रता पाहूनच त्याला रामतीर्थ असे नाव पडले असावे. हे बघा, हे आहे मुख्य वास्तुशिल्प. हे केवळ दगड नाहीत तर 5व्या शतकातील कदंब संस्कृतीची जिवंत साक्ष आहे. कदंब राजांनी भारतीय मंदिर स्थापत्यशास्त्राला एक नवी ओळख दिली. त्याचे नाव आहे कदंब शिखर शैली. वक्राकार शिखरांऐवजी पिरॅमिड सारखी पायऱ्या पायऱ्यांची ही रचना आकाशाकडे झेप घेणाऱ्या जिन्यासारखी वाटते. रामलिंगेश्वर मंदिराचे हे साधे पण भव्य बांधकाम त्या काळातील कारागिरांच्या कौशल्याची आणि कष्टाची कथाच सांगते.
मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान आहेत साक्षात रामलिंगेश्वर. इथली शांतता मनाला अंतर्मुख करते.
फायनली आपण पोहोचलोय रामलिंगेश्वराच्या मंदिरात. आणि रामलिंगेश्वराचं जे मंदिर आहे ते हालसीपासून साधारणतः 3-3.5 किलोमीटर अंतरावर उंच डोंगरावर आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की हालसी ही प्राचीन कदंबा साम्राज्याची एकेकाळची राजधानी होती. तर हालसीचं दुसरं नाव पलसिका, आणि पलसिकाचं जे मंदिर हे बांधलं गेलं हे साधारणतः 5व्या शतकात बांधलं गेलं. याच्यानंतर जी मंदिराचं स्ट्रक्चर उभं केलेलं दिसतंय आपल्याला, हे स्ट्रक्चर आहे हे कदंबा साम्राज्याचं एक प्रतीक आहे की कदंबा साम्राज्यात ना उत्तर शैली ना नागर शैलीतली मंदिरं बांधली जायची. मंदिराचं जे स्ट्रक्चर असायचं ते पिरॅमिडच्या स्वरूपात असायचं, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हे पिरॅमिड स्वरूपाचं जे स्ट्रक्चर होतं हे कदंबा साम्राज्याचं वैशिष्ट्य होतं आणि ते आपल्याला इथं पाहायला मिळतं या मंदिरात.
मुख्य मंदिराच्या बाजूलाच एक छप्पर नसलेलं अपूर्ण अवस्थेतील मंदिर आहे. काळाच्या ओघात हे मंदिर अपूर्ण का राहिले हे एक गूढ जरी असले तरी त्यातील विशाल शिवलिंग आणि नंदी आजही भक्तांना भुरळ घालतात. हालसी श्रद्धा आणि भक्तीचा असा त्रिवेणी संगम आहे, जिथे वनवासाच्या काळात प्रभू रामचंद्रांचे पाय लागले अशी आख्यायिका सांगितली जाते. मंदिराच्या कुशीत असलेल्या नैसर्गिक रामतीर्थ तलावात वर्षभर पाणी असते. जणू निसर्गच या पवित्र स्थानाला जलाभिषेक घालत आहे. इतकेच नाही तर इथल्या खडकांमध्येही निसर्गाने कोरलेली कासव आणि पाल यासारखी चित्रे पर्यटकांना थक्क करतात. पावसाळ्यानंतर या परिसराचे रूप स्वर्गापेक्षा कमी नसते.
कदंबा साम्राज्याच्या ज्या परंपरा होत्या त्या परंपरेमध्ये जे स्ट्रक्चर बांधलं जायचं किंवा स्थापत्यशास्त्र होतं त्या स्थापत्यशास्त्राची एक नवीन ओळख कदंबा साम्राज्यानं भारतीय संस्कृतीला दिली. आणि त्यामधील ही कदंब शैली म्हणजे जे मंदिराचे जे तुम्ही कळस पाहताय ते कळस एकावर एक एकावर एक असे दगडरचक पिरॅमिड टाईप केले गेलेत, यांना कदंबा संस्कृतीची ओळख मानलं जातं. इसवी सन 345 ते 525 या कालखंडात कदंब संस्कृती उदयास आली आणि लयासही गेली. त्यानंतरच्या काळात साधारणतः 4थ्या 5व्या शतकात किंवा त्यानंतरच्या काळात ज्यावेळेस गोव्याचे कदंब साम्राज्य 11व्या 12व्या शतकात ज्यावेळेस मोठं झालं त्या कालखंडात हे मंदिर बांधलं गेलं आहे अशी माहिती मिळते. या मंदिराच्या आसपास चारी बाजूला जंगल आहे आणि हा मार्बलचा रॉक आहे, आपल्याला हा पाहता येतो. मंदिराला सद्यस्थितीला थोडंफार डागडुजी केलेली आहे, कलर्स मारलेले आहेत, परंतु मंदिराचं प्राचीनत्व आहे तसं जतन केलेलं पाहायला मिळतं आणि तीच खरी हालसीच्या या पुरातन साम्राज्याची ओळख आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या मंदिराच्या बाजूला एक छोटं मंदिर आहे, ते देखील आपण पाहायचं आहे. हे मंदिर देखील त्याच कालखंडात बांधलं गेलं आहे आणि याचा मात्र जो पाया आहे तो अगदी इथला जो पाण्याचा साठवण्याचा जो खोदीव तलाव आहे त्या तलावाच्या अगदी जवळ आहे.
निसर्गाच्या सानिध्यात ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी आणि इतिहासाच्या अभ्यासकांसाठी रामलिंगेश्वर म्हणजे एक पर्वणीच ठरते. एकीकडे कलेचा नमुना असलेले हालसीचे भूवराह लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि दुसरीकडे निसर्ग आणि अध्यात्माचा मिलाप असलेलं हे रामलिंगेश्वर. हालसीचा हा वारसा आपल्याला आठवण करून देतो त्या सुवर्ण काळाची, जेव्हा दगडही देवाचे रूप घेऊन बोलू लागत असत. आणि म्हणूनच सांगतो मित्रांनो, एकदा तरी या शांततेचा अनुभव घ्यायला नक्कीच या रामलिंगेश्वर हालसी इथे. आज हालसी हे एक छोटे खेडेगाव जरी असले तरी मंदिरे आजही सुस्थितीत सापडतात. हालसी हे कदंब साम्राज्याची शान होते. एकाच ठिकाणी विष्णूची मंदिरे, शिवाची मंदिरे आणि जैन बसती असणे हे या गावाचे वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इतिहासाच्या पाऊलखुणांचा अनुभव घ्यायचा असेल आणि अप्रतिम स्थापत्यशैली पाहायची असेल तर एकदा तरी हालसीच्या भूवराह लक्ष्मी नरसिंह मंदिराला नक्कीच भेट द्या. लवकरच भेटूया अशा एका नवीन आणि रोमांचकारी प्रवासात. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.